माण ते हत्तरगी पायी दिंडीचे कागले मळात उत्साहात स्वागत. कोगनोळी, ता. 16. संत परंपरेचा जयघोष करणाऱ्या माण ते हत्तरगी पायी दिंडीचे कागले मळा येथे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील वातावरण भजन, कीर्तन आणि नामस्मरणाच्या जयघोषाने भक्तिमय झाले होते. संजय पाटील आणि श्रीरंग पाटील यांच्या हस्ते दिंडीतील पालखीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर रिंगण सोहळ्यात सहभागी झालेल्या वारकऱ्यांनी ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत वातावरण अधिकच पवित्र केले. दिवसभर चाललेल्या या दिंडी सोहळ्यात आरती, भजन, अभंग गायन आणि संत चरित्र वाचन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमांना भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमानंतर कोगनोळी येथील दिनकर पाटील सावबा यांच्या हस्ते शेकडो वारकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दिंडी प्रमुख नथुराम सुतार यांच्या नेतृत्वाखाली ही दिंडी माण येथून सुरू झाली असून ती हत्तरगी येथे पोहोचणार आहे. मार्गावरील सर्व गावांमध्ये या दिंडीचे उत्साहाने स्वागत होत आहे. या सोहळ्याला बाळासाहेब पाटील, विनीत पाटील, प्रशांत पाटील, विश्वास पाटील, RK. Navale, KD. Patil, Suresh Patil, Yuvraj Patil, Ranjana Patil, Sheetal Patil, Sunanda Patil, Suman Patil, Vidya Patil, Gajanan Patil, Balasaheb Kagle, Shankar Kagle, Dilip Kagle, Bhima Kagle, Sandeep Dongale, Tukaram Patil, Santaji यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते.